आहा, बघा काय मस्त रसरशीत झालाय आणि गुलाबजामचा पाक आहे ना तो असा आतपर्यंत मुरला गेलाय. कमाल. गुलाबजामचं प्रिमिक्स आपण विकत आणतो, पण आपण घरच्या घरी जेमतेम 50 ते 60 रुपये खर्च होऊन हे प्रिमिक्स बनवणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी बाजारात मिळते ना तसंच हे प्रिमिक्स दिसते. बरं, हे प्रिमिक्स वापरून आहे ना 30पेक्षा जास्त गुलाबजाम बनतात. वजनी 2 किलो अगदी भरतातच, थोडे जास्त म्हटलं तरी चालेल. म्हणजे कुठलीच चव कॉम्प्रोमाइज न करता तुम्ही अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात तसे गुलाबजाम घरच्या घरी कमी त्रासामध्ये बनवू शकता. बघा गुलाबजाम काय मस्त रसरशीत दिसतोय, क्या बात आहे. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नाही मस्तपैकी गुलाबजामचं प्रिमिक्स घरी बनवणार आहोत. मोजक्या साहित्यात हे प्रिमिक्स बनवून तयार होतं. हे प्रिमिक्स बनवण्यासाठी 50 ते 60 रुपयाचा खर्च होतो फक्त जेमतेम, आणि यामध्ये 2 किलो वजनी गुलाबजाम बनवून तयार होतात. अतिशय अचूक प्रमाणात हे तुम्हाला मी रेसिपी देत आहे. पाकाची रेसिपी, प्रीमिक्सची रेसिपी. हे प्रीमिक्स तयार करून तुम्ही 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा फक्त त्याच्यात कोमट दूध घालायचं, गोळा मळून घ्यायचा, गुलाबजामचे गोळे करायचे, तळायचे आणि पाकात सोडायचे. इतकं ते सोपं आहे. बरं, ऐनवेळेस पण हे तुम्ही मिसळून गुलाबजाम केले तरी गुलाबजाम तितकेच मस्त बनतात आणि जवळपास 30हून जास्त म्हणजे 34 एक गुलाबजाम, 32 ते 34 गुलाबजाम बनवून तयार होतात. आता यासाठी ना परफेक्ट मेजरमेंट अत्यंत गरजेचं. तर साहित्य बघूयात काय काय घेतले. आता इथे मी 1 कप मिल्क पावडर घेतली, ही साधारण 125 ग्रॅम आहे. पण इथे एक पाऊच येतं, ते 40 रुपयाला मिळतं मिल्क पावडरचं, 100 ग्रॅमचं पाऊच असतं. ते 100 ग्रॅमचं पाऊच पूर्ण तुम्ही वापरू शकता. आणि इथे अर्धा कप मैदा घेतला आहे. अर्धा कपला 1 चमचा मैदा काढा आणि ते वापरू शकता. म्हणजे जर तुम्ही मिल्क पावडरचं पाऊच वापरलं तर हे प्रपोर्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता. 1 चमचा हे पूर्ण वाटीत जास्त दिसतं, यातलं अर्धच तूप मी वापरेल आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. हे 4 साहित्य आपल्याला प्रीमिक्स बनवण्यासाठी. आता इथे दूध घेतलेलं आहे, पाव कप आपल्याला दूध लागेल हे प्रीमिक्स वापरून त्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी. हे अर्धा कप आहे, यातलं अर्धच दूध आपल्याला लागणार आहे. पाक बनवण्यासाठी इथे पाव किलो साखर आहे किंवा 1.5 कप साखर घ्या, त्याला 1 कप पाणी लागेल आणि वेलचीची अख्खे वेलची घेतली, वेलची पूड जरी वापरली तरी चालेल. आता रेसिपी सुरू करूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
सगळ्यात आधी प्रिमिक्स बनवून तयार करू. 1 कप इथे घेतली आहे मिल्क पावडर. 1 कप म्हणजे साधारण 125 ग्रॅम बरोबर बसते. आणि यापासून आहे ना वजनी 1 किलोला थोडे जास्तच गुलाबजाम बनवून तयार होतात. साधारण एक 14 ते 16 गुलाबजाम बनतात. अर्धा कप मैदा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. तर हे सुके जिन्नस छान मिसळून घ्यायचे आधी आणि मग पुढचे जिन्नस. हे सुके सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिसळून घेतले की आता यामध्ये घालूयात साजूक तूप. आणि हे साजूक तूप चमच्याने न मिसळता हातानेच असं मिसळून घ्यायचं. पूर्ण लागलं पाहिजे या प्रीमिक्सला हे तूप. आता इथे पाहू शकाल हे प्रीमिक्स आपलं बनवून तयार आहे. आहे की नाही, म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला मिळतं ना गुलाबजामचं प्रीमिक्स, अगदी तसा रंग आलेला आहे आणि टेक्स्चर पण बघा अगदी तसं आलं आहे. तूप छान चोळून घेतलं आहे मिल्क पावडरला, मैद्याला आणि बेकिंग पावडर पण मिसळून झाली. आता हे प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डबा किंवा बरणीमध्ये स्टोअर करू शकता किंवा झिपलॉक बॅगेत बेस्ट, आणि हे 3 महिने छान टिकतं. आता हेच प्रीमिक्स वापरून गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूयात. तर काय करायचं, हे प्रीमिक्स घ्यायचं, यामध्ये कोमट दूध घ्यायचं. पाव कप दूध पुरेसं होतं. कोमट दूध, अजिबात थंड दुधाचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये ना आपण तूप घातलेलं आहे. तूप थिजतं थंड दूध असेल तर, आणि मग त्याला रंग एकसारखा येत नाही. त्यामुळे कोमट दुधाचा वापर करून घट्टसर हे मळून घेणार आहोत. बघा, खूप मळायचं नाही आहे, असं गोळा नाही करायचा, फक्त हे एक संद आलं पाहिजे. चला आता हे बघा, हे छान मळून झालंय. हे असंच भुसभुशीत सारखं दिसलं पाहिजे. तुम्ही आपले कणिक मळता पोळीची तसं नाही मळायचं. आता पाव कप संपूर्ण दूध घातलं आणि वर एक 2-3 चमचे दूध जास्त लागू शकतं. आता यातून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि याचे गुलाबजाम करून घ्यायचे. हे बघा, हे असे छान एकसारखे झाले पाहिजे. आता पाक तयार करूयात. तर इथे ही 1.5 कप साखर घ्यायची, यामध्ये पाणी घ्यायचं, वेलची घालायची अख्खी आणि मिसळून याला एक दणकून उकळी काढून घ्यायची. आता इथे याला मोठ्या आचेवर छान एक उकळी आली आणि साखरही विरघळायला लागली. आता मध्यम आचेवर घ्यायचं करून आणि 5 मिनिटं हा पाक छान शिजवून घेऊयात. चला, पाक आहे ना इथे छानपैकी 5 मिनिटं आणखी उकळून घेतलाय. थोडासा पाक मी चमच्यावर काढून घेतलाय, गॅस बंद करते. हे बघा, हलकंसं आहे ना असं स्टिकी झालं पाहिजे, पण तार नाही आली पाहिजे, अशी तुटली पाहिजे तार.
तुम्ही जर पाक कच्चा केला ना तर गुलाबजाम लवकर खराब होतात आणि पाक फार पुढे नेला तर गुलाबजाममध्ये पाक मुरत नाही, त्यामुळे तार आले नाही पाहिजे. हलकासा स्टिकी होईपर्यंत हा पाक फक्त आपण तयार करून घेणार आहोत. चला, आपले गुलाबजाम वळून तयार आहेत. तर या प्रमाणात 32 गुलाबजाम, खूप मोठे नाही मी केलेले, मध्यम आकाराचे 32 गुलाबजाम छान तयार होतात आणि त्याच सोबत पाकही आपला तयार आहे. आता आपण गुलाबजाम गरम गरम तळून पाकात घालणार आहोत. पाक कडकडीत गरम नको, हलकासा गरम हवा, कारण कढईतून काढून आपण डायरेक्ट पाकात टाकणार आहोत. काय होतं, पाक जर थंड असेल ना तर तो गुलाबजाममध्ये मुरत अजिबात नाही, त्यामुळे गुलाबजाम काढायचे आणि मग गरम पाकामध्ये घालायचे. आता हे तळण्यासाठी मोठ्या आचेवर तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मंद आचेवर करून घ्यायचं आणि मग गुलाबजाम यामध्ये सोडायचे आणि अगदी मंद आचेवर तळायचे, जसे आपण नेहमी गुलाबजाम तळतो तसेच. आणि हे असं आहे ना ढवळत राहायचं, एकसारखं ढवळत राहायचं म्हणजे गुलाबजामला रंग छान येतो. आणि तुम्ही इथे बघू शकाल गुलाबजाम आहेत ना मस्त असे फुलायला ऑलरेडी तयार झालेत. चला इथे ना हे बघा असे एकसारखे ढवळतच हे गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला आकारही दाखवते. साधारण हे बघा, तेलामध्ये सोडताना हा आकार होता तो एवढा दुप्पट झालेला आहे. आता हे गरम गरम गुलाबजाम आहेत ना गरम पाकामध्ये घालायचे. थोडासा रंग मला असं वाटतं अजून आला पाहिजे. आता पाक कडकडीत गरम अजिबात नको, पाक आपल्याला आहे ना हे बघा सगळे गुलाबजाम काढूयात, यातलं तेल सगळं निथळूयात. याला आहे ना थोडंसं एक 10 ते 15 सेकंद ब्रिदिंग वेळ द्यायची, ब्रिदिंग टाईम आपण ज्याला म्हणतो. तेल बघा सगळं तेल निथळलंय. गुलाबजामला अजिबात भेगा आलेल्या नाही आहेत, बुडबुडे आलेले नाही आहेत. आता पाक गरम आहे, उकळता गरम नाही. आता या पाकामध्ये हे गुलाबजाम सोडायचं, छान असे सगळीकडून ढवळून घ्यायचे आणि मुरण्यासाठी ठेवूयात. आता गुलाबजामची आपण पुढची बॅच देखील तळून घेऊयात. आता हे सगळे एका बॅचमध्ये घातले तरी चालू शकतात. अगदी गॅरंटीड नो फेल रेसिपी आहे ही, डोळे झाकून तुम्ही बनवू शकता. बघा तेलात टाकले की हे हळूहळू हळू फुलायला सुरुवात होतात. चला इथे गुलाबजामची ही दुसरी बॅच देखील छान तळून झालेली आहे. आता गॅस बंद करते, रंग सुरेख आलेला आहे. आता पुन्हा हे झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. मस्त असे खमंग दिसताय. तेल जे आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं.
पाक आपण इकडे घेऊयात. थोडंसं एक 15 ते 20 सेकंद कूलिंग टाईम देऊयात गुलाबजामला. मिसळून घेऊयात. आणि आता हे गुलाबजाम कमीत कमी एक 4 तास तरी मुरण्यासाठी ठेवूयात. चला, 4 तास झालेले आहेत. गुलाबजाम छान असे फुललेत पाकामध्ये, कमाल दिसत आहेत. आणि हे प्रमाण घेतलं तर 2 किलोच्या प्रमाणामध्ये आपलं गुलाबजाम म्हणजे वजनी, तुम्ही वजनी बाजारातून आणले तर पाक आणि गुलाबजामचं वजन धरलं तर 1 किलो 14 बसतात. याच्यामध्ये जवळपास 32-33 गुलाबजाम छान डिसेंट आकाराचे बनवून आपले तयार झालेले आहेत. चला आता एक गुलाबजाम काढू आणि फोडूनही बघूयात. आहा हा, बघा काय मस्त रसरशीत झालाय आणि गुलाबजामचा पाक आहे ना तो असा आतपर्यंत मुरला गेलाय. कमाल मस्त दिसतोय. आता हे गुलाबजाम थंड झाले की स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, रूम टेम्परेचरवर पण हे 2-3 दिवस छान टिकतात आणि मस्त लागतात. असं वाटत नाही की घरच्या प्रीमिक्सपासून तुम्ही हे गुलाबजाम तयार केलेले आहेत. आता आपण यामध्ये घातले बेकिंग पावडर, त्यामुळे ते गोळा मळताना हलकंसं भुसभुशीत वाटू शकतं, पण दुधाचा थोडा हात लावून लावून तुम्ही ते एकसारखे गोळे वळून घेऊ शकता. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.